माझं नाव आहे दर्शना साडे ओके नक्की दिस ठाणेगाव या प्रशिक्षणाला उपस्थित असलेले आज ज्या आपल्याला जे मार्गदर्शन देत आहेत त्या माध्यमातून हेड सर 400 सर 400 <laughs> ना? सर आणि माझ्यासोबत बसलेले आणि त्या मी लिहिण्याचा ही कविता खेडेकर आहे ते मराठीचे आहेत म्हणून मी ते त्यांना सांगते त्यांच्या शब्दात की ही कविता जी आहे ती चेतन गुण केलंकारामधली आहे तशी इथे माझ्याकडे बऱ्याच कविता उपलब्ध आहेत पडग्राच्या हे शाळेवर कविता नाही परंतु ही मी छोटीशी जी कविता आहे ती छोट्या मुलांना आहे कवितेचं नाव आहे माझ्या गोडवा आणि ही कविता सेप आणि केळ जे आहे त्याच्यावर आहे आपण रस्त्याने जातो छान लाल लाल ज्या सेफ आहेत त्या अशा रचून ठेवलेल्या असतात बसमतून वगैरे जेव्हा जातो ते दुकानं पाहतो असं वाटते खावं खाव्याशा वाटतात आणि केळ जे आहे केळ पण छान असते परंतु आपले जे विद्यार्थी असतात ते सेम सारखे असतात काही टवटवी त्यांचे गुण आपल्याला पटकन दिसून येतात पहिल्या बरोबर त्यांच्या मुखात पडतो आपलेच काही विद्यार्थी जे असे असतात की ते केळी सारखे कोशात गुंतलेले असतात आणि मग त्यांना अलगद असं जे टर्फल आहे ते काढतो आपण आणि आपले मोहार आपल्याला सुंदर शिकवण खेळ खायला मिळते तर याच्यावर मी थोडा विचार केला आणि मला कविता सुचली

सेफ मने केलेला मी आहे बाई गुलाबी गोल सेफ मने केलेला मी आहे बाई गुलाबी गोल बाजारात मिळतो मला खूप मोल माझ्यात आहे भरपूर लोक माझ्यात आहे भरपूर लोक खाण्याचा सारेंनाच होतो मो खाण्याचा होतो सारेंनाच मो ऐकून सारे केलेला दुःख झाले पा ऐकून सारे केलेला दुःख झाले पा मी आहे बाई गरीब बिचारे लाचार मी आहे बाई गरीब बिचारे लाचार बाजारात मी जरी मिळते स्वस्त बाजारात मी जरी मिळते स्वस्त माझ्यातही आहेत ना कॅल्शियम जास्त माझ्यातही आहेतच ना कॅल्शियम जास्त आता सिंपीला वाटली तिच्या तिच्याच मी लाच केळीला म्हणाली करू का करू का ग आपण मैत्री करू का ग आपण मैत्री आपल्या मैत्रीवर करतील सारेच नाच आपल्या मैत्रीवर करतील सारेच नाच दोघी तई आहेत खूपच जीवनसत्व सेम आणि केळीची पुन्हा जमली जोडी सेफ आणि केळीची पुन्हा जमली जोडी साखरेच्या गोडव्याने सजली गाडी साखरेच्या गेडव्याने गोडव्याने पडाली गाडी